सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या महास्वच्छता अभियानात राबले हजारो हात महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेत पालकमंत्री सुरेश खाडे आयुक्त गुप्ता यांनीही घेतला सहभाग अभियानात दोनशे टन कचऱ्याचे केले संकलन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या केंद्र शासनाच्या स्वच्छता अपनाव बिमारी भगाव अभियानाअंतर्गत आयोजित महास्वच्छता अभियानात हजारो हात राबले महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेत पालकमंत्री सुरेश खाडे आयुक्त शुभम गुप्ता यांनीही सहभाग घेत स्वच्छता केली जून चार ठिकाणी आयोजित या विशेष महास्वच्छता अभियानात दोनशे ऐंशी टन कचऱ्याचे संकलन करण्यात आले पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे महापालिका आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त वैभव साबळे यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले होते यावेळी स्वच्छता अपनाव बिमारी भगाव एक पेड माके नाम अंतर्गत कर्मवीर भाऊराव पाटील चौक सांगली येथील साहित्यरत्न लोकशाही रणाभाऊ साठे पुतळा परिसरामध्ये नागराज कॉलनी अभय नगर आरोग्य केंद्र कुपवाड येथे स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात आले यामध्ये मनपा कर्मचारी अधिकारी व स्वयंसेवी संस्था यांचा सहभाग होता दोन हजार पाचशे पेक्षा जास्त कर्मचारी अधिकारी संस्था सदस्यांनी सहभाग घेऊन अभियान यशस्वीपणे राबवले आहे या अभियानात साधारणपणे दोनशे ऐंशी टन कचरा उचलण्यात आला आहे स्वच्छता महा अभियान हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं राबवलं स्वच्छता केल्यानंतर बिमारी पळून जाईल ह्या मुद्द्यावर आज हे अभियान आहे त्याचबरोबर प्रत्येकाच्या आईच्या नावचं आज एक झाड लावणं हा एक उपक्रम त्यामध्ये आहे त्या दृष्टिकोनातून आज आम्ही गणवीर चौकामध्ये आम्ही गार्डन स्वच्छ केली गार्डन स्वच्छेला एक झाड लावलं आम्ही आणि त्या पद्धतीनं सगळ्यांना उपदे खू उपदेशी केली आम्ही आणि स्वच्छतेचे फायदे खूप असतात निरोगी जीवन जगायचं असेल निरोगी आपलं शरीर ठेवायचं असेल तर स्वच्छता ही महत्वाची त्यामध्ये खाऊन व्यायाम करून नुसतं शरीर पकडण्यापेक्षा पण स्वच्छता ही त्याच्याबरोबर असणं घरात स्वच्छता अंगणात स्वच्छता बाकी आपल्या कॉलनी स्वच्छता हे स्वच्छता राखणं हे काळाची गरज आहे आणि त्यामुळं नागरिकांनी मी आवाहन करेन की आपापलं घर आपापलं मोला आपापलं सगळं स्वच्छ करण्यासाठी आपण सर्वांनीच एक सहयोग तयार करावा आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करावं आज सांगायला मला खूप आनंद वाटतो की मध्यंतरी आम्ही एक रॉबोट एक दिला जो गटरा साफ करतो आणि गटारा साफ केल्यानंतर बरेच कर्मचारी असतात ते गटरामध्ये उतरतात गॅस लागतो मृत्यू पडतो आजारी पडतात त्या दिवशी आम्ही एक रॉबर्ट दिला तो ही चांगलं काम करतो असा रिपोर्ट आहे दुसरी गोष्ट आहे की आम्ही एक प्लॅन केला होता आयुक्त साहेबांच्या केली आणि त्या पद्धतीनं आम्ही एक एक्झॉस्ट कचरा एक्झॉस्ट करणाऱ्या गाड्या आम्ही आम्ही घेतो आहे आणि त्या गाड्या निश्चितच त्या फिरत राहिल्या तर कोपऱ्या कोपऱ्यातनं कुठं दिसला कचरा तर तिथं जाऊन तिथे एक्झॉस्ट करेल आणि शहर सुंदर आणि व्यवस्थित स्वच्छ राहण्यासाठी त्याची मदत होईल त्या गाड्या आम्ही लॉन्च आहे पाच गाड्या आम्ही नगरपालिकेला आहे आणि प्रत्येकाला नगर परिषदेला पर एक एक गाडी देतो आहे हे आम्ही डी पी सीतून त्यांना पैसे देऊन त्या गाड्या आम्ही उपलब्ध करून देऊ एवढं मी आपल्याला सांगतो परत एकदा ह्या स्वच्छता अभियाना निमित्तानं प्रत्येकाने आपलं एक झाड लावणं आणि माऊल स्वच्छ आपलं शहर स्वच्छ माझी सांग माझी चांगली करूया आपण सगळ्यांनी चांगली ह्या उद्देशानं आपण सर्वांनी काम करूया आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना सर्व त्यांच्या टीमना की एन जी ओ पण काय आले आहेत कॉलेजची मुलं आलेली आहेत फायटरची मुलं आलेली आहेत त्यामध्ये पुन्हा महिला आलेल्या आहेत म्हणजे बऱ्याच एन जी ओ पण ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि निश्चितच आपण जर बोललं तर जनता आपल्याबरोबर आहे आम्ही आपल्याबरोबर आहोत जे शहरामध्ये स्वच्छता अभियान आणि स्वच्छ ठेवण्यासाठी निरोगी ठेवण्यासाठी आम्ही एक पालकमंत्री अचानक एक राज्याचा मंत्री म्हणून मी नगरपालिकेचे आयुक्त असेल सर्व त्यांच्या टीम असेल त्यांना काय जरुरी पडेल काय ते सगळं बघून आम्ही त्याचा उपयोग करून घेऊया आणि त्यांना जी मदत लागेल त्याचा आम्ही सणपतीपर्यंत विचार करू या दृष्टिकोनातून चांगली स्वच्छ ठेवण्यासाठी सगळ्यांचीच मदत ही सगळ्यांचं आव्हान आहे त्यामुळे मग सगळ्यांना आवाहन करतो की आपली चांगली स्वच्छ करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करावी धन्यवाद